नमस्कार शेतकरी बांधवांनो, जे पाठीमागे तुम्ही कोबी पीक पाहताय तर कोबी पिकावरती सर्वात जास्त प्रादुर्भाव जाणवत असेल तर पांढरी माशी, त्याचबरोबर रसशोषक किडे आणि जो असणारा अळीचा बारीक प्रादुर्भाव असेल, आपण त्याला लार्वा म्हणतोय, तो सुद्धा असतोय. तर याच्यावरती काय करणं गरजेचं आहे की जेणेकरून सगळ्या असणारी पांढरी माशीसुद्धा असेल, अळीचा लार्वा असेल, रसशोषक किडे असेल, याच्यावरती काय कुठली फवारणी करणं गरजेचं आहे. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. तर या ठिकाणी आपल्याला पांढऱ्या माशीसाठी उलाला UPL कंपनीचा आहे, या ठिकाणी आपल्याला उलाला वापरायचे आहे 60 ग्राम प्रति 10 टाक्यांसाठी, म्हणजे प्रति 200 लिटर पाण्यासाठी वापरायचे. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला नीम ऑइल कंपल्सरी द्यायचं. नीम ऑइल वापरताना या ठिकाणी ॲग्रोमिक्सा कंपनीचं जे बायोविटर आहे ते वापरायचे. त्याचबरोबर गॅस पॉयझनला या ठिकाणी फॅन्डल प्लस आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरायचे, किंवा धानुसान म्हणतोय तर धानुसानसुद्धा आपल्याला वापरायचे. त्याचबरोबर या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी असणारी लार्वाची आळी असेल, रसोची किडे असतील, पांढरी माशी असेल, मवा तुडतुडा, हे सगळं याच्यावरती काम करणार आहे. तर ही फवारणी आपल्याला या ठिकाणी करून घ्यायची आणि चांगल्या पद्धतीने याच्यावरती रिझल्ट मिळणार आहे. तर निश्चितच येणाऱ्या कोबीवरती असेल किंवा शेवंती पिकावरती येणाऱ्या जे पांढऱ्या माशाचा प्रादुर्भाव आहे त्यासाठी ही महत्त्वाची फवारणी आहे. उलाला पांढऱ्या माशासाठी काम करणार आहे, नीम ऑइल झाडं कडू करणार आहे, त्यामुळे आळीसुद्धा असणार आहे किंवा जे असणारे रसशोषक किडे असेल त्यांच्यावर सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. आणि त्याचबरोबर आपण धानुसान किंवा आपण फॅन्डल प्लस घेतोय गॅस पॉयझनला, त्यामुळे असणारी आळीसुद्धा बारीक सारीक सगळे निघून जाणार आहे. तर ही महत्त्वाची माहिती आहे. निश्चित आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.